पालकमंत्री पदाबाबत काय असणार सरकारचा फॉर्म्युला, चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. पालकमंत्री पदाबाबत राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, त्यांचे सहकारी उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar हे तिघे मिळून निर्णय घेतील. आमचा पालकमंत्री पदाबाबत कोणताही विशेष फॉर्म्युला नसून समन्वय हाच आमचा फॉर्म्युला आहे, असे राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने देशभर सुशासन दिन साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सिव्हिल कोर्ट ते मंडई मेट्रो स्टेशन असा मेट्रो प्रवास केला. यावेळी त्यांनी महामेट्रोचे प्रमुख श्रावण हर्डीकर यांचा सन्मान केला. त्यानंतर मंडई येथे मेट्रो स्टेशन गेट दोन ची पाहणी देखील केली. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना ते म्हणाले की पुण्यात मेट्रो ही अतिशय उत्तम चालली असून सरासरी पावणे दोन लाख लोक दररोज मेट्रोने प्रवास करतात. उत्तम प्रशासक म्हणून आज आम्ही मेट्रोच्या अधिकाऱ्यांचा सन्मान करत असून आम्ही मेट्रोने प्रवास देखील करत आहोत. सहा मार्च दोन हजार बावीस रोजी पंतप्रधान नरेंद्र modi यांनी उद्घाटन केल्यापासून मेट्रोची सेवा अखंडपणे सुरू आहे. त्यामुळे लाखो लोकांना सुरक्षित आणि वेळेत प्रवास करणे शक्य झाले आहे. मेट्रोच्या पुढील टप्प्यांतील कामांसाठी राज्य सरकारतर्फे योग्य ती मदत करण्यात येईल व केंद्र सरकारकडे प्रलंबित मार्गिकांचा पाठपुरावा करण्यात येईल, असे आश्वासन देखील मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. त्याचसोबत पुणे शहरात दोन महानगरपालिकांच्या प्रस्तावाबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की याचा अंतिम निर्णय हा शेवटी राज्याचे मुख्यमंत्री करणार आहेत. Devendra Fadnavis यांना पुण्याचे सर्वच प्रश्न माहिती आहेत, पण आम्ही येत्या पंधरा जानेवारीला पुण्याच्या प्रश्नांसंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट मागितली आहे. याच्या एक आठवड्यापूर्वी पुण्याचे महत्त्वाचे प्रकल्प आणि प्रश्न आम्ही त्यांना देणार आहोत. चौतीस गावांच्या समावेशानंतर पुणे महानगरपालिका ही आशियातील सर्वात मोठी भौगोलिक क्षेत्र असलेली महानगरपालिका झाली आहे. त्यामुळे प्रशासन म्हणून ती चालवणे अवघड झाले आहे. म्हणून पुणे शहरात दोन महानगरपालिका झाल्या पाहिजेत आणि हे आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहोत. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या व राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.